भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इतर संघटनांचा प्रांत कार्यालयावर मोर्चा. लाल बावटे की जय, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणांनी संगमनेर शहर दणाणून सोडत मोर्चा संगमनेर शहरातील अकोले नाका, तहसील कचेरी, नवीन नगर रोड असा प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चाच्या मुख्य मागण्या: वनजमिनीचे व गायरान जमिनीचे अतिक्रमण पट्टे कायम करा, सन दोन हजार सहा सालीच्या वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी करा, इतर हक्कात नोंदी न करता कब्जेदार सदरी नोंद करा, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, अतिक्रमण धारकांची पीक पाहणी सदरी नोंद करा, फाॅरेस्ट अतिक्रमण नियमित करताना ज्येष्ठ नागरिकांचा पुरावा ग्राह्य धरावा, आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा काढून टाकाव्यात, शेतकऱ्यांना शेतीमालासाठी किमान हमी भाव कायदा झाला पाहिजे, डॉक्टर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी, अतिक्रमण फाॅरेस्ट जमिनीचे दुरुस्तीसाठी कर्ज व अनुदान द्यावे, प्रीपेड मीटर धोरण रद्द करावे, महागाई कमी करावी अशा विविध मागण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, संगमनेर तालुका फाॅरेस्ट वाहतूकदार संघटना, भारतीय किसान सभा संगमनेर तालुका आदी संघटनेच्या माध्यमातून हा मोर्चा संगमनेर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. तंबाखू कामगार युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड माधवराव नेहे, संगमनेर तालुका वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाणे, संघटनेचे सेक्रेटरी कॉम्रेड अशोक दुबे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सेक्रेटरी कॉम्रेड प्रताप सहाणे, सहसेक्रेटरी कॉम्रेड दशरथ हासे, भारतीय किसान सभा अध्यक्ष comrade Sayaji Kanwade, secretary comrade Narayan Memane आदी पदाधिकाऱ्यांनी मोर्चा यशस्वीपणे पार पडला आहे. महासत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ वावरे, संगमनेर.
सदरी नोंद करा. पाच, फॉरेस्ट अतिक्रमण धारकांचे अतिक्रमण नियमित करताना ज्येष्ठ नागरिकांचा पुरावा ग्राह्य करा. सहा, आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा काढून टाका. सात, किमान हमी भावाचा कायदा झालाच पाहिजे. आठ, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी केलीच पाहिजे. नऊ, दोन हजार वीसचे तीन शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द केले पाहिजे. दहा, अतिक्रमण फॉरेस्ट जमिनीचे दुरुस्तीसाठी कर्ज व अनुदान द्या. अकरा, प्रीपेड मीटर धोरण रद्द करावे. बारा, महागाई कमी करा. वरील मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून अंमलबजावणी व्हावी, अन्यथा नजीकच्या काळात उग्र आंदोलन केले जाईल याची जाणीव या निमित्ताने या निवेदनाच्या रूपाने आपण शासनाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना देत आहोत. त्यांना तुमच्या वतीनं हे निवेदन सादर करण्यात.